ठाण्यातील नौपाडा परिसरात बस थांबा गेला चोरीला. ठाण्यातील नौपाडा परिसरात आइस फॅक्टरी परिसरातील ठाणे परिवहन बस सेवेचा बस थांबा चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ठाणे परिवहन सेवा ठाणे शहरात नागरिकांना महत्त्वाची अशी बस सेवा देत असतात. अशातच नौपाडा परिसरातील आइस फॅक्टरी परिसरात असलेला बस थांबा रात्री चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. परिसरातील सुजाण नागरिक या घटनेनंतर आक्रमक झाले आहेत. नौपाडा परिसरातील 50 वर्ष असा जुना हा बस थांबा असून नागरिक याचा मोठ्या संख्येने याचा वापर करतात. शिवाय उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात या बस थांबा प्रवाशांना अधिक फायदेशीर ठरतो. मात्र रातोरात बस थांबा चोरीला गेल्याने सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून या संदर्भात नौपाडा पोलीस स्थानकात तक्रार नोंदवण्यात आल्याची माहिती माजी परिवहन सदस्य प्रकाश पायरे यांनी दिली. शिवाय हा बस थांबा येथे पुन्हा न लावल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी दीपक क्षत्रिय. गेले 55 वर्ष आम्ही इथे राहतोय. आमच्या लहानपणीपासून म्हणजे पहिलीत असल्यापासून बेडके शाळा आमची शाळा, तेव्हापासून हा बस स्टॉप आहे. आईस फॅक्टरीचा बस स्टॉप म्हणजे एक मार्किंग होतं आमचं. आणि हा बस स्टॉप काल रात्री अचानक चोरीला गेला. चांगल्या स्थितीत असलेला बस स्टॉप, त्याचे रॉड कापले स्टीलचे आणि तो रातोरात चोरीला गेला. ह्याच्या आधी टिपटॉप समोर अशीच एक घटना झाली होती, रातोरात तो बस स्टॉप चोरीला गेला होता. काही आम्ही सर्व नागरिकांनी आंदोलन केल्यानंतर बस स्टॉप दुसऱ्या दिवशी सापडला मुंब्र्याला आणि तो लावण्यात आला. तर ही परिवहनची कुठली परिस्थिती आहे का लक्ष नाही. पोलीस स्टेशन 100 मीटरवरती आहे आणि तरी पण सुद्धा पोलिसांचं लक्ष नसतं. रात्री गस्त नसते पोलिसांची. पोलिसांना मला एक प्रश्न आहे, तुम्ही गस्त घालता का नाही? बस स्टॉप गेलाय, छोटी वस्तू नाही आहे. मिनिमम ह्या बस स्टॉप चोरीला 4 ते 5 तास लागले असणार. माझं विनंती आहे आयुक्तांना पण का आपण जातीनिशी लक्ष घाला आणि हा बस स्टॉप आहे तिथेच लावा, नाही तर आम्हाला नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन करावं लागेल. याची जिम्मेदारी आयुक्त असतील.
माझं नाव प्रकाश पायरे. मी परिवहन समितीमध्ये काम पण केलेलं आहे सदस्य म्हणून. नौपाडा येथील आईस फॅक्टरीचा बस स्टॉप पण गेली 50 वर्षे लोकांना माहिती असलेला बस स्टॉप आहे. जे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असो, सर्वसामान्यांचा एक आधार होता हा. इथे सगळ्या बस थांबायच्या, बस पण थांबायच्या, परिवहनच्या बस पण थांबायच्या. असा बस स्टॉप अचानक रातोरात चोरीला जातो. चोरीला गेल्यानंतर आम्ही पहिल्यांदा काम करतो की बाबा त्या सभापतीला फोन केला आणि विचारलं, विलास जोशींना विचारलं फोन करून की साहेब, हा इथे बस स्टॉप होता, मग तुम्ही काढलात का ऑफिशियली? तर म्हणतात की आम्ही नाही काढला बस स्टॉप. मग बस चोरीला गेला का? म्हणतात हा चोरीला गेला असेल. अचानक रातोरात नौपाडा एरियासारख्या एरियामध्ये एवढा मोठा बस स्टॉप चोरीला जातो कसं काय? तर आम्ही निक्षून सांगतो, इथल्या आयुक्तांना सांगतोय, इथल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगतोय की हा बस स्टॉप 3 दिवसाच्या आत जर बसवला नाही तर आम्ही इथे आंदोलन करू. याची रीतसर नौपाडा पोलीस आम्ही कंप्लेंट देणार आहोत आणि हा बस स्टॉप कुठल्याही परिस्थितीत लागला गेलाच पाहिजे, आता आम्ही तीव्र आंदोलन करू.